नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024चे जे नोव्हेंबर महिना आहे त्याच्यामध्ये जेवढे काही चालू घडामोडी घडलेले आहे त्याच्यातले आपण इम्पॉर्टंट प्रश्न कलेक्ट केलेले आहे आणि त्याच्यावरती आजचा व्हिडिओ आपला राहणार आहे. तर बघा, 30 प्रश्न असतील आपले टोटल या व्हिडिओमध्ये, 30 दिवसाचे 30 प्रश्न नोव्हेंबर महिन्याचे. 30पासून ते आपण 30 ते समजा 30व्या प्रश्नापासून ते पहिल्या प्रश्नापर्यंत आपण उलटं जाणार आहे. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न असतात, काही प्रश्न तुम्हाला नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्यायचे आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करू. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि विशेष करून व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे या प्रश्नांचा येतील तुमच्या एक्झामसाठी. बघा, प्रश्न क्रमांक आहे 30 नंबरचा. नोव्हेंबर 2024मध्ये भारताच्या कोणत्या शहरात आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती? तर जे दिल्ली शहर आहे या दिल्ली शहरात आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती, ज्यामुळे भारताला क्रीडा क्षेत्रात एक नवी उच्चांक गाठता आला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 29 नंबरचा. भारतातील कोणत्या शहरात आंतरराष्ट्रीय व्यापार मेळावा आयोजित करण्यात आला होता? तर मुंबई शहरात आंतरराष्ट्रीय व्यापार मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. तुम्हाला जर हे खालचं वाचायचं असलं तर ही माहिती एवढी इम्पॉर्टंट नाही, हे विश्लेषण आहे नॉर्मल, फक्त हे तुम्ही वाचत असलं तर वाचू शकता. मी स्पीडनं घेऊन टाकतो सगळे प्रश्न. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 28 नंबरचा आहे. नोव्हेंबर 2024मध्ये भारतातील कोणत्या राज्यात वैकल्पिक ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आला? तर कोणत्या राज्यात वैकल्पिक ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आला? राजस्थान राज्यात वैकल्पिक प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे, वैकल्पिक ऊर्जा प्रकल्प, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याचा संबंध जर विचारला कशाशी संबंधित आहे? हरित ऊर्जा आणि स्वच्छ ऊर्जा व्यापार याशी संबंधित आहे, वापर याच्याशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे समोरचा 27 नंबरचा. नोव्हेंबर 2024मध्ये भारताने कोणत्या देशासोबत सुरक्षा आणि संरक्षण करार केलेला आहे? 2024मध्ये कोणता करार झालेला आहे? सुरक्षा आणि करार भारताने केलेला आहे, सुरक्षा आणि संरक्षणाचा करार. संरक्षण करार केला तर तो कोणत्या देशासोबत केलेला आहे? तर तो जो सुरक्षा आणि संरक्षण करार आहे तो भारताने अमेरिका या देशासोबत केलेला आहे. भारताने अमेरिकेसोबत सुरक्षा आणि संरक्षण केलेलं आहे. दोन्ही देशामध्ये सैन्य सहकार्य मजबूत होईल याचा उद्देश होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 26 नंबरचा. 2024मध्ये भारताच्या कोणत्या राज्याने दृश्यकला महोत्सव आयोजित केला? दृश्यकला, तर दृश्यकला हा जो महोत्सव आहे हा कर्नाटक राज्याने आयोजित केलेला आहे. कोणत्या राज्याने? कर्नाटक राज्याने दृश्यकला महोत्सव. बघा, जर विशेष करून ज्यामध्ये कलाप्रेमींना एकत्र आणण्यासाठी अनेक कार्यशाळा आयोजित केल्या गेल्या आहे. म्हणजे कशासाठी की जे कलाप्रेमी आहे त्यांना एकत्र आणण्यासाठी हा महोत्सव घडवण्यात आलेला होता, तिथं पार पाडण्यात आलेला होता. तर लक्षात ठेवा फक्त दृश्यकला महोत्सव कोणत्या राज्यात आहे, तर तो आहे कर्नाटका राज्यात आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक बघा 25 नंबरचा. नोव्हेंबर 2024मध्ये भारताने जागतिक मंचावर कोणत्या पर्यावरणीय घोषणामध्ये सहभागी होण्याचे कबूल केले आहे? तर भारताने जे कार्बन न्यूट्रल घोषणापत्र आहे याच्यामध्ये भारत सामील होण्यासाठी त्यांना होकार दिलेला आहे भारताने. तर भारताने जागतिक मंचावर कार्बन न्यूट्रल होण्याची योजना मांडली, ज्यामुळे प्रदूषण कमी करणे हा पर्यावरणीय संरक्षणाचा अधिक महत्त्वाचा ठरेल. तर लक्षात ठेवायचं, कार्बन न्यूट्रल घोषणापत्र एवढं लक्षात ठेवायचं आहे. जागतिक मंचावर भारताने सहभाग घेतलेला आहे या ठिकाणी.
त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा या ठिकाणी 24 नंबरचा. या ठिकाणी नोव्हेंबर 2024मध्ये भारतीय सरकारने म्हणजे भारत सरकारने कोणत्या योजनेअंतर्गत गरीब कुटुंबासाठी रेशनाची वितरण योजना सुरू केली आहे? रेशन वितरणाची योजना सुरू केली आहे तर प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना. कोणती? प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना अंतर्गत गरीब कुटुंबासाठी राशनाची वितरणाची योजना सुरू केली आहे, ज्यामुळे गरिबांना अन्न सुरक्षा मिळू शकते. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 23 नंबरचा, कोणत्या भारतीय शहरात स्मार्ट ग्रीड प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे? स्मार्ट ग्रीड जर ती अहमद शहरात स्मार्ट ग्रीड परियोजना सुरू करण्यात आलेली आहे आणि अहमदाबाद जे शहर आहे ते गुजरातमध्ये आहे. एवढं लक्षात ठेवा. स्मार्ट ग्रीड परियोजना जर विचारलं तर अहमदाबाद शहराशी निगडीत आहे, ज्यामुळे ऊर्जेच्या वापराचं प्रमाणावर नियंत्रण आणि पर्यावरणावर होणारा परिणाम कमी होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे आपला 22 नंबरचा, भारताने म्हणजे कोणत्या देशाने 2024मध्ये नोव्हेंबर 2024मध्ये भारताच्या पर्यटन क्षेत्रात महत्त्वपूर्ण गुंतवणूक केलेली आहे? तर सिंगापूर या देशाने भारताच्या पर्यटन क्षेत्रात महत्त्वपूर्ण गुंतवणूक केलेली आहे. या ठिकाणी सिंगापूर हा देश खूप इम्पॉर्टंट राहणार आहे, कारण की त्याने भारतामध्ये गुंतवणूक केलेली आहे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, ज्यामुळे भारताचा पर्यटनाचा विकास होणार आहे आणि भारताचं जे पर्यटन क्षेत्र आहे ते पण वाढण्यास मदत होणार आहे. त्यानंतर नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या भारतीय राज्यात पुन्हा लागवड करणारी तंत्रज्ञान योजना सुरू करण्यात आलेली आहे? पुन्हा लागवड तंत्रज्ञान योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ती आहे कर्नाटक राज्याशी संबंधित आहे. कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कर्नाटक राज्याशी संबंधित आहे. कर्नाटक राज्यात पुन्हा लागवड तंत्रज्ञान योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यामुळे शेती क्षेत्रात नवीन क्रांती होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24, 2024मध्ये भारताने कोणत्या देशाच्या युद्धविराम कराराला मंजुरी दिली? तर पाकिस्तान या देशाच्या युद्ध कराराला मंजुरी दिलेली आहे भारताने. कोणत्या देशाच्या युद्धविरामाला? तर पाकिस्तानाच्या, म्हणजे युद्ध संपावं यासाठी भारताने मंजुरी दिलेली आहे. दोन्ही देशामध्ये तणाव कमी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 19 नंबरचा आहे, नोव्हेंबर 2024मध्ये भारतात कोणत्या राज्यात रेल्वे स्थानकाची संपूर्ण पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे? तर 2024मध्ये दिल्ली राज्यात, दिल्ली केंद्रशासित प्रदेशात रेल्वे स्थानकाची संपूर्ण पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक 18 नंबरचा, नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या भारतीय महापुरुषाने जन्मशताब्दी वर्ष साजरे केलेले आहे? तर आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मशताब्दी वर्ष पूर्ण झालेली आहे, म्हणजे त्यांना 100 वर्ष झालेली आहे म्हणून आतापर्यंत लक्षात ठेवायचं, म्हणजे जन्म. त्यानंतर साजरे करण्यात त्यांचा सामाजिक न्याय आणि समतेचा संदेश पुन्हा एकदा जागरूक करण्यात आलेला आणि जनतेला देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 17 नंबरचा आहे, नोव्हेंबर 2024मध्ये भारतीय राज्यात नवीन जलसंधारण प्रकल्प, कोणत्या राज्यात नवीन जलसंधारण प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे? तर राजस्थान राज्यात नवीन जलसंधारण प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे, ज्यामुळे पाण्याची बचत होणार आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 16 नंबरचा आहे, नोव्हेंबर 2024मध्ये भारताच्या कोणत्या राज्यात पहिला नॅशनल पार्क तयार करण्यात आला आहे? पहिला नॅशनल पार्क, पहिला असल्यामुळे इम्पॉर्टंट प्रश्न होणार आहे. तर तो पहिला नॅशनल पार्क आहे उत्तराखंड राज्यात देशाचा पहिला नॅशनल पार्क तयार करण्यात आला आहे, ज्यामुळे वन्यजीव संरक्षणाच्या क्षेत्रात भारताने एक मोठं पाऊल टाकलेलं आहे. त्याच्या दृष्टिकोनातून तो त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. नोव्हेंबर 2024मध्ये भारतातील कोणत्या शहरात आंतरराष्ट्रीय शाश्वत विकास परिषद आयोजित करण्यात आलेली आहे? आंतरराष्ट्रीय शाश्वत परिषद मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे, जिथे पर्यावरण आणि सामाजिक धोरणावर चर्चा करण्यात आली होती. नोव्हेंबर 2024मध्ये भारताने कोणत्या देशाशी हरित ऊर्जा करार केलेला आहे? तर युनायटेड किंगडम या देशाशी भारताने जो आहे हरित ऊर्जा करार केलेला आहे. त्यानंतर लक्षात ठेवा शॉर्ट फॉर्ममध्ये UK या देशाशी. त्यानंतर त्याला दुसरं नाव ब्रिटन पण आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 नंबरचा आहे, नोव्हेंबर 2024मध्ये भारतातील कोणत्या राज्यात पहिला स्मार्ट सिटी प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे? तर गुजरात राज्यात पहिला स्मार्ट सिटी प्रकल्प सुरू करण्यात आला आहे, ज्यामुळे शहराचा विकास होईल आणि तंत्रज्ञानाचा वापर करून नागरिकांसाठी स्मार्ट सेवा उपलब्ध होतील. नोव्हेंबर 2024मध्ये भारतीय क्रिकेट संघाच्या कोणत्या खेळाडूने 10,000 धावा पूर्ण केलेल्या आहे? तर विराट कोहली या खेळाडूने 10,000 धावा पूर्ण केलेल्या आहे. लक्षात ठेवायचं आहे, विराट कोहली किती 10,000 धावा कंप्लीट केलेले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 11 नंबरचा, नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या देशाने भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा धोरणात सुधारणा केलेली आहे? तर चीन या देशाने भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा धोरणात म्हणजे ह्या ठिकाणी धोरणात सुधारणा करून दिलेली आहे, ज्यामुळे दोन्ही देशात द्विपक्षीय संबंध आणखी सुधारलेले आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा आहे, नोव्हेंबर 2024मध्ये भारतातील कोणत्या शहरात आंतरराष्ट्रीय शालेय क्रीडा आयोजित करण्यात आलेली? तर पुणे या शहरात आंतरराष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. पुणे या शहराने आंतरराष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धेची मेजवानी दिली आहे, ज्यामध्ये विविध देशातील विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 नंबरचा आहे, नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या भारतीय राज्यात बँक ऑफ महाराष्ट्राने मोठा डिजिटल बँकिंग प्रक्षेपण केलेलं आहे? तर महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. नोव्हेंबर 2024मध्ये भारतीय राज्यात बँक ऑफ महाराष्ट्र मोठा डिजिटल बँकिंग प्रकल्प जो आहे प्रक्षेपण जे आहे ते महाराष्ट्रामध्ये झालेले आहे, ज्यामुळे ग्राहकांना ऑनलाईन सेवा अधिक सुलभ होणार आहे महाराष्ट्र राज्यातील लोकांना. कोणत्या देशाच्या पाण्याच्या अंतराळ मोहिमेसाठी भारताला आमंत्रण दिलेलं आहे? तर बघा, जो जपान देश आहे त्याची एक पाण्यातली अंडर वॉटर सी मोहीम आहे, त्यासाठी भारताला त्या ठिकाणी संशोधनासाठी आमंत्रित केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 7 नंबरचा, कोणत्या भारतीय शहरातील आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सव आयोजित म्हणजे कोणत्या भारतातील कोणत्या शहरात आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे? तर गोव्यामध्ये आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे, जो की नोव्हेंबर महिन्यात आंतरराष्ट्रीय फिल्म महोत्सव आयोजित केला होता, ज्यामध्ये विविध देशातील चित्रपटांचा समावेश होता.
प्रश्न क्रमांक आहे 6 नंबरचा. या ठिकाणी बघा, भारतात नोव्हेंबर कोणत्या राज्यात मोठा बँक घोटाळा समोर आला होता? तर महाराष्ट्रात सगळ्यात मोठा बँक घोटाळा त्या ठिकाणी उघडकीस आला होता, महाराष्ट्र राज्यातील बँक घोटाळा, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर नोव्हेंबर 2024मध्ये भारताने विदेशी देशाशी नवा व्यापार कोणत्या विदेशी देशाशी नवा व्यापार केलेला आहे? तर केलेला आहे का नाही, हो किंवा नाही विचारलेलं, तर केलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 नंबरचा आहे, जागतिक बाजारपेठेत कच्च्या तेलाचे दर कमी झालेले आहे, 2024मध्ये कमी झालेले होते, म्हणजे पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये घसरण आली होती. प्रश्न क्रमांक 3 आहे, पॅरिस करार कोणत्या देशाशी संबंधित, सॉरी कशाशी संबंधित आहे? तर पॅरिस करार जो आहे तो पर्यावरणाशी संबंधित आहे. पॅरिस करार 2015 सुरू झालेला आहे पॅरिस करार, एवढे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे आपला 2 नंबरचा, भारतीय क्रिकेट संघाने कोणत्या तरी देशावर विजय मिळवला, कोणत्या देशावर विजय मिळवलेला आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशावर विजय मिळवलेला आहे भारतीय क्रिकेट संघाने. त्यानंतर प्रश्न क्रमांक शेवटचा आपला 1 नंबरचा, भारताने नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या देशाचा सॅटेलाईट प्रक्षेपण केला आहे? IMP प्रश्न आहे, स्टार करा याला. जो श्रीलंकेचा जो सॅटेलाईट आहे रुपका, त्याचं नाव लक्षात ठेवा, रुपका नावाचा सॅटेलाईट आहे, तो भारताने प्रक्षेपित करून दिलेला आहे. कोणाचा? श्रीलंका या देशाचा. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी नाव दिलेलं आहे त्याचं रुपका. भारत श्रीलंका अंतराळ सहकार्याला यामुळे गती मिळणार आहे, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण 30 प्रश्न डिस्कस केलेले आहे आजच्या व्हिडिओमध्ये आणि 30 प्रश्नाचं मी सोल्युशन तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.